नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील 25 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. प्रयोग ओळखा. राजाने राजवाडा बांधला. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कर्मणी प्रयोग. हार्डवेअर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असलेला अचूक पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सलोखा. नाकी नऊ येणे वाक्यात उपयोग करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कर्जबाजारी झाल्याने संपतरावांच्या नाकी नऊ आले. चिट्टपाखरू नसणे वाक्यात उपयोग करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, समारंभाची वेळ टळून गेली तरी सभागृहात चिट्टपाखरू नव्हते. दानादान होणे या वाक्याचा वाक्यात उपयोग करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पानिपतच्या युद्धात मराठी सैन्याची दानादान झाली. विरुद्धार्थी शब्द लिहा. नगर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, ग्राम. जिवंत असेपर्यंत या शब्दसमूहासाठी योग्य शब्दाची निवड करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, आजन्म. शांती शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असलेला अचूक पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, क्षोभ.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, बोलल्याप्रमाणे कृती करणाऱ्यास मान द्यावा. निर्दोष शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, भाऊबंदकी. योजना चांगल्या असतात पण तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, संयुक्त वाक्य. काळा भोर, श्याम सुंदर, लाल भडक, पांढरा शुभ्र ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, विशेषण उभयपद कर्मधारय. खालील वाक्यातील भावे प्रयोगाचे वाक्य ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, त्याने आता देवळात जावे. डोंगराएवढी हाव तिळाएवढी धाव या म्हणीचा योग्य पर्याय कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, महत्त्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे. नावडती व्यक्ती समोर पाहताच अक्षयचे पित्त खवळले या वाक्यातील वाक्प्रचाराचा अर्थ कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, रागावणे. कडू कारले तुपात तळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच या म्हणीचा अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दुर्जन कशानेही सुधारत नाही. खाली काही शब्द व त्याचे अर्थ दिलेले आहेत, त्यातील चुकीची जोडी कोणती आहे?
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वट समेट. ज्याच्यावर आपण अवलंबून असतो त्याची स्तुती किंवा वाहवा करावीच लागते या अर्थाची म्हण ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, ज्याची खावे पोळी त्याची वाजवावी टाळी. आलोक कथासंग्रह कोणाचा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, आसाराम लोमटे. तृप्ती झरझर चालत होती. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सावकाश. कसोटी शब्दाचा अर्थ कोणता आहे? सॉरी, सचोटी. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वर्तनातील प्रामाणिकपणा. उषाच्या गळ्यातील दागिने पाहून निधी अचंबित झाली या वाक्यातील वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, आश्चर्यचकित होणे. प्रभा शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, अग्नी. खालील सामासिक शब्दाचा विग्रह केलेला आहे, त्यातील चुकीचा पर्याय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, वेषांतर दुसऱ्याचे कपडे. खालीलपैकी कोणते पुस्तक पु. ल. देशपांडे यांचे नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पानिपत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.